घ्यायचं आहे. एकतर या मैदानाला स्वर्गीय आनंद दिघे आनंद दिघे मैदान हेच नाव देण्याचं तुम्ही का ठरवलं होतं आणि त्याची पार्श्वभूमी मला सांगा अगोदर.
दिघे साहेबांचे आम्ही धर्मवीर चषक चालू केलेली, धर्मवीर चषक दिघे साहेब हयात असताना, तर त्याला एक चांगलं नाव कोणाचं द्यावं, तर ते आम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव दिलं, कारण ते जिवंत असतानाच आम्ही ते चालू केलेली ती प्रथा धर्मवीर आनंद दिघे.
ओके, साधारण किती वर्षापूर्वी?
ही नव्याण्णवची गोष्ट आहे, अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पासून ही प्रथा चालू.
ओके, दोन हजार चौदा पासून जरी तुम्ही अधिकृत या ठिकाणी ठराव घेतला तरी त्याच्या कितीतरी पूर्वीपासून या ठिकाणी मैदान आहे आणि ते धर्मवीर आनंद दिघे मैदान म्हणून ओळखलं जातं.
हो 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 आणि आम्हाला दिघे साहेब गेल्यानंतर ते आम्ही प्रथा चालू ठेवली आणि मग त्याच्या मधल्या काळात आगरी महोत्सव केला, कुस्त्यांचे सामने वगैरे जे काही शालेचे स्पोर्ट वगैरे असतात, आता आम्हाला आम्ही निवांत होतो की बाबा चला. आणि योगायोगाने जसं आपण म्हटलं की शिंदे साहेब इथं या राज्याचं किंवा राज्याचं नेतृत्व करतात, ठाणे जिल्ह्याचं नेतृत्व करतात, आम्ही निवांत होतो की दिघे साहेबांच्या, आणि ही गरजच आहे ना, कालाची गरज आहे, याच्याने काय उत्पन्नाचं साधन आहे, लोकांना पाहिजेतच नाही, ग्राउंड नको आहेत का, ही का वाईट गोष्ट आहे का?
मुख्यमंत्री. बरोबर बरोबर.